Welcome back to our channel Winners Education. No रट्टा, only smart study. So मुलांना आपण काय काल कोणता घटक घेतला होता? आपण वय हा ठिका वय हा घटक घेतलेला आहे काल आणि त्याचे काही क्वेश्चन या ठिकाणी हे आपले सॉल्व्ह करायचे राहिलेले आहेत, हो की नाही? ते तुम्ही घरून सॉल्व्ह करून आणायचे आहेत. आता बघा, नावात बदल हा आपण काय करणार आहोत, एक नवीन घटक घेणार आहोत. पेन्सिल दिसते का बेटा? बघा आता या ठिकाणी नावात बदल म्हणजे काय, या ठिकाणी आपण जे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये शब्द वापरतो म्हणजे कसे, समजा असेल आता या ठिकाणी कलरचे नाव दिलेले आहेत. मग कलरचे नाव कोणते कोणते असतं सांगा बरं, रंगांची नावं.
Red, blue, black, white, yellow.
Red, blue, yellow, black, white.
हां, आणि मराठीमधून मराठीमधून सांगा.
पिवळा, लाल,
पिवळा, पांढरा, काळा, निळा,
गुलाबी,
हां बरोबर, शाबास, Very good.
गुलाबी.
बघा मग आता हे काय आहेत, वेगवेगळ्या कलरचे नाव आहेत. तर आपण या ठिकाणी कसं दिलेलं असतं की पिवळ्या रंगाला पांढरा म्हटलंय, पांढऱ्या रंगाला हिरवा म्हटलंय. मग काय त्यांनी का नाहीये.
नाही.
समजा मी संस्कारला प्रियांश म्हटलं तर संस्कारमध्ये काही चेंजेस होणार आहेत का?
नाही.
संस्कारमध्ये प्रियांशचे गुण येणार आहेत का? नाही येणार. समजा मी मिरचीला काय म्हटलं, लाडू म्हटलं, तर मग लाडू आपल्या आपण खाल्ल्यावर जसं आपल्याला गोड लागतो तसं मिरची गोड लागेल का? मी मिरचीला काही जरी म्हटलं तरी तिचे गुण बदलणार आहेत का?
नाही.
नाही. ती मिरची ती काय राहणार आहे, मिरचीच राहणार आहे. मग या ठिकाणी तुम्ही काय करायचंय, समजा प्रश्न पाहिला या ठिकाणी बघा आता गवताचा रंग कोणता, शेवटचा जो शेवटचा मेन प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आता या ठिकाणी काय प्रश्न आहे बघा, पिवळ्याला हिरवा म्हटले, हिरव्याला लाल म्हटले, लालला पांढरा म्हटले, पांढऱ्याला काळा म्हटले, काळ्याला निळा म्हटले. तुम्ही कशाला काही म्हणा, आम्हाला काय करायचंय का? कशाला पण काही पण म्हणा. आता मी बुकला या ठिकाणी काय म्हणलं, पुस्तकाला काय म्हणलं, पेन म्हणलं, तर याच्यामध्ये बदल होईल का? नाही होणार. पुस्तक ते काय राहणार आहे, पुस्तकच राहणार की नाही? मग तुम्ही काही जरी म्हटलं तरी आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं ठेवायचं नाही. गवताचा रंग काय असतो, हिरवा असतो. मग हिरवा हा रंग असतो तर गवताचा रंग काय असणार आहे, हिरवाच आहे. तुम्ही त्याला कसला पण म्हणा. मग ह्यांनी हिरव्याला काय म्हणलंय, लाल म्हणलंय. तुम्ही लाल म्हणा नाही तर पिवळा म्हणा, आपल्याला काय करायचंय का? नाही. मग गवताचा रंग काय येईल, लाल येईल, आहे की नाही? कोणता रंग येईल गवताचा? लाल. कारण की गवत असतं हिरव्या रंगाचं, पण ते काय म्हणतायत लाल, लाल तर लाल, गवत कसं राहणार आहे, हिरवच राहणार आहे की नाही? मग आपण हिरव्याला काय म्हटलंय ते बघायचं. हिरव्याला काय म्हटलंय त्यांनी, लाल म्हटलंय. तर लाल हे आपलं काय असणार आहे, एक नंबर, दोन नंबरचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, बघूया अजून एक प्रश्न. मी फक्त दोन या ठिकाणी प्रश्न सॉल्व्ह करून घेणार आहे, बाकीचे प्रश्न काय करायचे आहेत तुम्ही सॉल्व्ह करायचे आहे. बघा, इतिहासाला भाषा, भूगोलाला गणित, इंग्रजीला इतिहास व भाषेला विज्ञान म्हटले तर जमीन व पिकांचा अभ्यास कोणत्या विषयात असेल? आता आपण मूळ प्रश्नाकडे लक्ष द्यायचं. जमीन व पिकांचा अभ्यास कोणत्या विषयामध्ये असतो आपल्याला माहिती आहे. जमीन व पिकांचा अभ्यास कोणत्या विषयामध्ये असतो तर तो असतो भूगोल या विषयामध्ये. मग लगेच खाली बघून भूगोल या विषयाला टिक करायचं का? नाही.
नाही.
ते काय म्हणतायत भूगोलाला, ते भूगोलाला काय म्हणत आहेत, गणित म्हणत आहेत, आहे की नाही?
गणित.
मग तुम्ही गणित म्हणा, इंग्रजी म्हणा, भूगोलाचा अभ्यास कशात राहणार आहे, जमीन व पिकांचा भूगोलामध्येच, आहे की नाही?
भूगोलातच.
मग भूगोलाला त्यांनी गणित म्हटलंय तर आपलं उत्तर काय असणार आहे, गणित हे उत्तर या ठिकाणी असणार आहे, हो की नाही? किती झाले ग मिनिट? Three minute. So बघा अजून एक येऊया आपण. एका भाषेत जिलेबीला चिवडा म्हटले, चिवड्याला बासुंदी, बासुंदीला चकली, चकलीला गुलाबजाम, गुलाबजामला शेव म्हटले. फराळ व बासुंदीसाठी कोणता पदार्थ मागवावा लागेल? आता या ठिकाणी आपल्याला फराळ करायचं आहे की नाही? फराळ व बासुंदीसाठी कोणता पदार्थ मागवावा लागेल? आपल्याला फराळ मागवायचंय आणि काय मागवायचंय? बासुंदी मागवायचे. पण त्यांनी बासुंदीला काय म्हटलंय? बासुंदीला काय म्हटलंय त्यांनी? चकली म्हटले. मग आपल्याला काय मागवावी लागेल? चकली मागवावी लागेल, है की नाही? काय मागवावी लागेल? चकली. आले लक्षात सर्वांच्या? तर खाली three four five six seven eight नंबरचे क्वेश्चन काय करायचे आहेत? तुम्ही सॉल्व्ह करून आणायचे आहेत. ओके, समजलं सर्वांना?
Four minutes.
अशा पद्धतीने बाकीचे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा.